तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. वैनगंगा नळगंगासाठी हवाई सर्वेक्षण प्रकल्पामुळे होणार वर्धा जिल्ह्यात हरितक्रांती, उर्वरित धरणे बांधणार. नदीच्या दोन्ही बाजूंना एकतीस धरणे आणि तलाव बांधले जाणार आहेत. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर एकूण तीन लाख सत्तावीस हजार हेक्टर शेतजमीन सिंचनाखाली येणार आहे. या प्रकल्पाचा वर्धा जिल्ह्यालाही मोठ्या प्रमाणात लाभ मिळणार आहे. या प्रकल्पामुळे जिल्ह्यातील सात गावे पूर्णतः तर पंचवीस गावे अंशतः प्रभावित होणार आहेत. पवार कुटुंब एकत्र आले तर आनंदच, माजी मंत्री छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया. संगमेश्वरात अजित पवारांच्या ताफ्यावर मधमाशांचा हल्ला, अनेक अधिकारी आणि पोलीस जखमी. सरदेसाईंच्या वाड्याची पाहणी करतानाची घटना. आवासचे नव्याने सर्वेक्षण, दोन हजार अठरा सर्वेक्षण यादीत नसलेल्या पात्र कुटुंबांना मिळणार घरकुल योजनेचा लाभ. भारताची जोरदार युद्धसज्जता, नौदलाची रणगर्जना, क्षेपणास्त्रे डागत तयारी सिद्ध. संरक्षण मंत्र्यासोबत बैठकीत घेतला तयारीचा आढावा. पाकिस्तानच्या सीमेलगत हालचाली, रणगाडे तैनात. मुंबई पुण्याला जोडणारा मिसिंग लिंक प्रकल्प शहाण्णव टक्के पूर्ण. तेरा किलोमीटर लांबीच्या मार्गामुळे मुंबई पुणे अंतर पाच पॉईंट सात किलोमीटरने कमी होणार. प्रवासाच्या वेळेत सुमारे तीस मिनिटांची बचत. पाकिस्तानवर वॉटर स्ट्राईक, हिंदुस्थानने जादा पाणी सोडल्याने झेलम नदीला पूर, अनेक गावे पाण्याखाली, पीओकेत आणीबाणी जाहीर. जिथे दिसणार तिथे पोलीस ठोकणार, बेपत्ता एकशे सात पाकिस्तानी नागरिकांबाबत राज्य सरकार सक्त, उपमुख्यमंत्री शिंदे यांची ग्वाही. मंत्रीच म्हणतात बहिणींना एकवीसशे रुपये देऊ म्हटलेच नाही, अजित गटाचे नेते झिरवळ यांचा दावा. लाडक्या बहिणी पंधराशे रुपयांमध्ये खुश. महावितरणकडून शेतकऱ्यांची अशीही थट्टा, भोंगळ कारभार. एका गावात भारनियमन तर दुसऱ्या गावात सुरळीत वीज पुरवठा. अवकाळी पावसाने घटला सोरा सोलापूरचा पारा. पाऊस तीन पॉईंट दोन मिलीमीटर तर तापमान त्रेचाळीस वरून घसरून चाळीस अंश सेल्सिअस. अवकाळी पावसाच्या हजेरीने वातावरणात काही काळ गारवा निर्माण झाला होता. दिवसभराच्या उन्हाच्या चटक्याने आणि उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना या अवकाळी पावसामुळे सुखद दिलासा मिळाला. सरकारची ई सेवा केंद्रे महागली, शासकीय दाखल्यासाठी मोजावे लागतायत आता सत्तर रुपये, दुपटीने वाढ. हरभरा खरेदीत केंद्र सरकारची नामुष्की, हमीभावाने एक टक्काही नाही, बाजारभावाने खरेदीचा विचार. केंद्र सरकारने यंदा देशातील एकूण अंदाजित हरभरा उत्पादनाच्या पंचवीस टक्के खरेदी करण्याचे उद्दिष्ट ठेवलेले असताना प्रत्यक्षात मात्र आतापर्यंत एक टक्काही खरेदी झालेली नाही. हरभऱ्याचे भाव हमीभावाच्या आसपास पोहोचल्यामुळे शेतकऱ्यांचा सरकारी खरेदीकडे कल नाही. अकोला जिल्ह्यात केवळ सतरा टक्के पीक कर्जाचे वाटप, नेत्यांच्या विरोधाभासी वक्तव्यामुळे कर्जमाफीचा संभ्रम.
व्यापाऱ्यांकडून मापात पाप, चौदा किलो हळदीसाठी चार किलोचा झोल करत शेतकऱ्यांची फसवणूक. हिंगोली जिल्ह्यात सध्या शेतकऱ्यांच्या हळद काढणीच्या शेत कोचा नावाची हळद ही महागडी विक्री होते. या कोचा हळदीचा भाव प्रति किलो दोनशे तीस रुपये इतका आहे. शिक्षक भरती प्रक्रियेत खोटी व चुकीची माहिती दिल्यास होणार थेट कारवाई. शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा सुरू. उमेदवारांना प्राधान्यक्रम नोंदवण्यासाठी दोन मे पर्यंत मुदत. डीबीटीतील दोष शोधण्यासाठी समिती, रिझर्व्ह बँकेकडून दखल. शेतकऱ्यांना मदत मिळत नसल्याच्या तक्रारी. शासनाकडील विविध अनुदान तसेच मदतीच्या रकमा काही बँकांकडून डीबीटी प्रक्रियेद्वारे संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत नसल्याचे आढळून आलेले आहे. या प्रकाराची गंभीर दखल घेत रिझर्व्ह बँकेने एक अभ्यास समिती नेमल्याची माहिती सूत्रांनी दिली. बांधावर कांदा विक्रीकडे शेतकऱ्यांचा कल. कांदा काढणीचा खर्च, मजुरीचा खर्च तसेच कांदा बाजार समितीच्या आवारात नेण्याचा वाहतूक खर्च आणि त्यात मिळणारा अत्यल्प बाजारभाव यामुळे कांदा उत्पादकांच्या हाती काहीच लागत नाही. राज्यातील एकही पाकिस्तानी बेपत्ता नाही, उद्यापर्यंत सर्वांना मायदेशी पाठवणार, मुख्यमंत्री फडणवीस यांची स्पष्टोक्ती. पाकचे नागरिक हरवल्याचे वृत्त निराधार. इंदापूरच्या दक्षिण पट्ट्यात केळी पिकांना अवकाळी फटका, पंचनामा करून शासनाने तात्काळ भरपाई देण्याची मागणी. वादळी वाऱ्याने काही प्रमाणात केळीच्या बागांची पडझड, हाती आलेले पीक जमीनदोस्त. बहात्तर तासात लाडक्या बहिणींना खुशखबर मिळणार, खात्यात खटाखट पंधराशे रुपये जमा होणार. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, येत्या बहात्तर तासात महिलांच्या खात्यात एप्रिलचा हप्ता जमा केला जाणार आहे. भारत पाक सीमेवरील पीक काढणी दोन दिवसात पूर्ण करा, सीमा सुरक्षा दलाचे सीमा भागातील शेतकऱ्यांना निर्देश. तूर आणि हळदीच्या दरात पाच हजारांची घट, गतवर्षी शेतकऱ्यांच्या हाती निराशाच, चिंता कायम. सहा हजार सहाशे पासष्ट रुपये तुरीला सरासरी दर मिळत आहे. अश्रुपूर्ण डोळ्यांनी नातेवाईकांना निरोप, पाक नागरिक अटारी मार्गे परत, वैद्यकीय वगळता इतर विजाची मुदत समाप्त. पाकिस्तानी नागरिकांनी अटारी सीमेवरून पाकिस्तानात परत जाण्यासाठी रांगा लावल्या आहेत. त्यांच्या विजाची मुदत समाप्त झाल्यानंतर विशेषतः वैद्यकीय विजावर आलेले नागरिक देशात परतत आहेत. शेतकऱ्यांना ए आय देणार पिकांवरील किडीचा अंदाज. राज्यात दोन हजार सत्तावीसच्या खरीप हंगामापर्यंत ॲपद्वारे शेतकऱ्यांना मिळेल सुविधा. लष्करी गणवेश शिवणे व तसेच विक्रीवर बंदी. जम्मू काश्मीरमध्ये गैरवापर रोखण्यासाठी प्रशासनाचे आदेश. सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देणारी योजना, शेतकऱ्यांना प्रति हेक्टर एकतीस हजार पाचशे रुपयांची मदत. सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारकडून पारंपरिक कृषी विकास योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नैसर्गिक संसाधनांचा जास्तीत जास्त वापर करण्यास प्रोत्साहन केले जाते, जेणेकरून शेतकरी रासायनिक खते आणि कीटकनाशकांचा वापर कमी होईल.
धर्म विचारूनच खरेदी करा, मंत्री नितेश राणे यांचा नवीन सल्ला. नांदेड जिल्ह्यात केळी निर्यात सुविधा केंद्र उभारणार. नांदेड जिल्ह्यात अर्धापूर, नांदेड, मुदखेड व भोकर या तालुक्यात केळीचे पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते. या केळीला दर मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. भांडेसंच वाटप योजना पुन्हा सुरू. माजी मंत्री ॲडव्होकेट डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते नोंदणीचा शुभारंभ. आता पुन्हा भांडेसंच वाटप सुरू करण्यात आलेले आहे. वंचित राहिलेल्या कामगारांना नोंदणी करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. सांगली आणि कोल्हापुरातील पुराचे पाणी मराठवाड्यात वळवणार. राज्यात सांगली कोल्हापूरला पुराचा नेहमी धोका असतो. तिथले पुराचे पाणी वळवून मराठवाड्यात आणण्यासाठीची योजना तयार करण्यात आलेली आहे. शेती ठेक्याने देण्याकडे वाढतोय कल. खर्च परवडेना, मजूर मिळेना परिस्थितीमुळे शेतकरी हवालदिल. वर्षभर राब राब राबून शेवटी पदरी निराशाच. उष्णतेचा कहर, पुण्याने विदर्भालाही मागे टाकले. राज्यातील सर्वाधिक तापमानाची शहरात नोंद. पुण्यात चार दिवसांपूर्वी तापमानाचा उच्चांक झाला होता. पुणे शहराचा पारा तेवीस एप्रिल रोजी त्रेचाळीस पॉईंट सहा अंश सेल्सिअस इतक्या विक्रमी तापमानावर गेला होता. रविवारी पुणे शहरात राज्यातील सर्वाधिक तापमानाची नोंद झाली असून पुण्याने विदर्भाला देखील मागे टाकले आहे. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानमध्ये उलथापालथ, लष्कर प्रमुखांसह कुटुंब गायब, सैन्यात फूट. हल्ल्याच्या भीतीने पाकिस्तान घाबरले आहे. पाकिस्तानच्या सैन्यात दलात फूट पडली असून पाच हजारपेक्षा जास्त सैनिकांनी राजीनामा दिले, तर लष्कर प्रमुखांसह कुटुंब गायब झाल्याचे दिसत आहे. एस टी महामंडळाची पाच विभागांमध्ये विभागणी. महाराष्ट्रात कर्नाटकी पॅटर्न राबवण्याच्या हालचाली सुरू. प्रस्ताव राज्य सरकारकडे मंजुरीसाठी पाठवणार. कंगाल पाकिस्तानने चीनपुढे हात पसरले, एक पॉईंट चार बिलियन डॉलर कर्ज मागितले. पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी सज्ज आहे. भारताने पाकिस्तानवर अनेक निर्बंध लादले. त्यानंतर कंगाल पाकिस्तानने चीनपुढे हात पसरत कर्ज मागितले. महाराष्ट्रासाठी दोन भाऊ एकत्र येऊ शकतात तर आपल्यालाही एकत्र यावं लागेल, ओवेसींची मुस्लिमांना साथ. वक्फ बोर्डाबाबत केलेला हा काळा कायदा मोदींना परत घ्यावा लागेल, असे देखील ओवेसी म्हणाले. आंबिया संत्र्याला चांगला भाव, पतंजलीच्या प्रकल्पामुळे संत्रा उत्पादकांना आशा, उत्पादनात घट, खर्च वाढला. बलुचिस्ताननंतर आता पाकव्याप्त काश्मीरमध्ये सुद्धा पाकिस्तान विरोधात एल्गार, हजारो नागरिक रस्त्यावर उतरले. आज पाकव्याप्त काश्मीरमध्ये सुद्धा असंतोष उफाळून आलेला आहे. हजारो नागरिक पाकिस्तान सरकार विरोधात रस्त्यावर उतरलेले आहेत. त्यांच्याकडून पाकिस्तान सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.